शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हालाही 6वा हप्ता जमा झालेला आहे का नाही ते नक्की कमेंट करून कळवा. नमो शेतकरी खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यभरातून 93,26,000 लाभार्थी आहेत, त्यांना 2000 रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2 एप्रिल 2025 संध्याकाळपासून खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. 93,26,000 लाभार्थ्यांना 2169 कोटीचा निधी वाटप करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे 2000 जमा झाले त्यांनी काळजी करू नये, आज सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत खात्यावर जमा होतील. ज्या शेतकऱ्यांचे प्रलंबित थकीत हप्ते होते त्यांचेसुद्धा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, सोबतची बेल आयकॉन घंटाही दाबायला विसरू नका. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.